लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल वंचित बहुजन आघाडीतर्फे काल रविवारी सिटी सेंटर मॉल समोर निषेध व्यक्त करण्यात आला. जोरदार घोषणाबाजी आणि निदर्शनं यावेळी करण्यात आली. आंदोलनाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे महानगर अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी केले.
भारतीय संविधानाचा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे श्रद्धास्थान आहे. त्यांच्या विरोधात कुणी बेताल वक्तव्य केलं तर ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. अमित शहा हे देशाचे गृहमंत्री आहेत. महापुरुषांबद्दल बोलताना अशा उच्च पदस्थानी असलेल्यांनी किमान शब्द जपून वापरायला हवेत, परंतु बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध आक्षेपार्ह विधान करून त्यांनी तमाम आंबेडकर प्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांनी त्वरित माफी मागावी अशी मागणी अविनाश शिंदे यांनी यावेळी केलेली आहे.
या देशामध्ये श्रद्धेय बा बाळासाहेब आंबेडकर यांनी जेव्हापासून दंड थोपटलेले आहे, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर bjp आणि congress या दोघांनाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची एलर्जी झालेली आहे. आपण जर बघितलं तर या ज्या संविधानाच्या बेसवरती आपण देशाचे गृहमंत्री म्हणून शपथ घेतली, त्याच अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून नको त्या शब्दात बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे आणि त्यांना त्या पदावर राहण्याचा थोडा पण अधिकार नाही. आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की अमित शहानी त्वरित खुर्ची खाली केली पाहिजे. जर त्यांना बाबासाहेब चालत नसतील तर आम्हालाही संविधानावरती असा थर्ड क्लास तडीपार गृहमंत्री चालणार नाही. मी या निषेध या दृष्टीने आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अमित शहानी त्वरित राजीनामा दिला पाहिजे. जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाही तोपर्यंत हा देश शांत बसणार नाही. वंचित बहुजन आघाडी आणि त्याचे सर्व पदाधिकारी आणि भीमा अनुयायी आणि मी सांगतो या देशातला प्रत्येक नागरिक, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस या देशाला संविधान दिलं होतं त्यावेळेस त्यांनी कुठल्याही जाती धर्माचा उल्लेख न करता प्रेम्बलमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी सर्वप्रथम भारतीय आहे आणि जर मी भारतीय आहे तर त्या संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रत्येकाला आदर पाहिजे. त्यामुळे या देशातला कुठलाही नागरिक, तो कोणत्याही जातीचा असो, डॉक्टर बाबासाहेबांचा केलेला अपमान सहन करणार नाही. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सांगतो की अमित शहा, तुम्ही आत्ताच्या आत्ता राजीनामा द्या व संविधानाची शपथ घेऊन, तुम्ही संविधानाची शपथ घेतली होती गृहमंत्री पद ग्रहण करताना की मी संविधानाची निष्ठा राखेल, पण त्या संविधानात लिहिणारा तुमचा बाप जर त्यांनाच तुम्ही एकेरी भाषेत बोलत असाल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा काही अधिकार नाही.
अविनाश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनाप्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्ष उर्मिला गायकवाड, लीना खरे, विवेक तांबे, विश्वनाथ भालेराव, काका गवळी, सुनील साळवे, तुकाराम मुजाड, विलास गुंजाळ, सूरज गांगुर्डे, रवी पगारे, कल्याण खरात, बजरंग शिंदे, दीपक पगारे, राजू गोतीस, किरण मोरे, करण बोधक, महेश भोसले, अमोल घोडे, अमोल मोरे, विशाल हिवराळे आदींसह वंचितचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.